वंदामी आर्याजी.
सुखी व्हा.
बौद्ध धर्माच्या ज्या शिकवणी आहे त्या सर्वसामान्यांनी आपल्या अंगीभूत कशा कराव्यात?
एवढी कठीण गोष्ट नाही आहे. बघा, तथागतांनी पहिली गोष्ट आहे की जे मनुष्याला झेपेल, म्हणजे मनुष्य हा करू शकतो तेच ज्ञान तथागतांनी दिलेलं आहे. जे मनुष्याला म्हणजे आवश्यक म्हणजे पचू म्हणजे मनुष्य झपू शकतो त्यामुळे तथागतांनी तो उपदेश केलेला आहे. तर अशा प्रकारे कठीण गोष्ट नाही. तुम्ही मनुष्य मानवी जीवनामध्ये ज्या प्रकारे पाच शील ज्याला आपण नेहमी म्हणतो, पंचशिलाचं जरी चांगल्या प्रकारे कोणीही जरी पालन जरी केलं तरी सुद्धा त्याला चांगल्या प्रकारचा लाभ मिळतो. आणि पंचशिलेचं जरी पालन जरी केलं तरी सुद्धा त्या व्यक्तीला एक म्हणजे कठीण जात नाही, मला असं म्हणायचं आहे. आणि त्याच्यामुळे फायदे बघा किती होतात. एक तुमची चारित्र्य संपन्नता, तुम्ही निर्भय होता, तुमचं शारीरिक मेंटल परत सगळ्या गोष्टी डेव्हलप होतात. तर हे एवढं काही कठीण नाही वाटत मला तरी असं वाटतं सामान्य लोकांना. पण ते मनावर घेतलं तरच कठीण नाही वाटत, हे पण तेवढंच महत्वाचं आहे. आणि मनावर जर नाही घेतलं तर तुम्हाला सगळीच गोष्ट नाही का अशक्यच वाटेल.
बौद्ध धर्म मेडिटेशनला खूप जास्त महत्व आहे. बौद्ध धर्मात रिक्तता आणि शून्यता याबद्दल काय सांगाल?
रिक्तता किंवा शून्यता, तथागतांनी जे म्हटलेलं आहे की मनाची शुद्धता ज्याला म्हटलं गेलेलं आहे. बघा, दैनंदिनच्या जीवनामध्ये मनुष्य इतका त्रस्त झालेला आहे की त्याला क्षणाची सुद्धा फुरसत नाही. अनेक जबाबदाऱ्या वाढलेल्या आहेत, अनेक कर्तव्य वाढलेले आहेत, अनेक कामकाज वाढलेले, त्याच्यामुळं व्यक्ती म्हणजे मनुष्य सहज डिस्टर्ब होत आहे. आणि ते सहज डिस्टर्ब होत असल्यामुळं त्याचं मन जे आहे इतकं भरलेलं आहे की त्याला एकदम त्रास होत आहे, मानसिक त्रास होत आहे. आणि जर मेडिटेशन असा एक पर्याय आहे की तुम्ही अर्धा तास तुम्ही मेडिटेशन जरी केलं तरी सुद्धा तुम्हाला 24 तास चांगल्या प्रकारची एनर्जी मिळते. राहिली तथागतांनी सांगितली शून्यता. शून्यता तथागतांनी यासाठी म्हटलेलं आहे कारण एक विकार मुक्त असलेलं मनच ते शून्य होऊ शकतं, नाही का? आणि विकारमुक्त जर व्हायचं जर असेल तर तुम्हाला ते मेडिटेशन करावंच लागेल, थोडी साधना करावीच लागेल. कारण साधना जर नाही केलं तर तुम्हाला मनाचा स्वभाव कळणार कसा की तुमचं मन हे चंचल आहे की त्रस्त झालेले आहे, नाही का? तर मला असं म्हणायचं रिक्त मन म्हणजे असं म्हणू शकत नाही की आपण त्या मनामध्ये कुठल्याही प्रकारच्या काहीच गोष्टी नाही. कारण रिक्त जर म्हटलं तर मग काय चांगलं नाही आणि वाईट पण नाहीये, नाही का? तथागत बुद्धत्व प्राप्त केल्यानंतर तथागत अखेरच्या क्षणापर्यंत बोलत राहिले. जर तथागतांचं पूर्ण हे रिक्त मन जर तथागत बोलू शकले असते का?
म्हणजे त्यांच्या चित्तामध्ये ज्ञान किती होतं, हे ज्ञान किती भरलेलं होतं. रिक्त मनात शून्यता याचा अर्थ असा नाही बुद्ध धर्मामध्ये की तुमचं मन बिलकुल कोरं करून टाका आणि तुम्ही निष्क्रिय बना, असा बुद्धिझम आपल्याला शिकवत नाही आहे. रिक्तता याचा अर्थ बुद्धिझम असा होतो की जे अनावश्यक गोष्टी आहेत त्याला काढून टाका, चांगल्या गोष्टी आहेत ते क्रिएट करा आणि त्या चांगल्या गोष्टींचा उपयोग करा. आणि जेव्हा तुम्ही चांगल्या गोष्टी जर करत असाल तर तुम्हाला त्रास होणार नाही मानसिक, या मागचा तो उद्देश आहे. बुद्धाला कुठला त्रास झाला का? मनाला त्रास झाला का? मानसिक त्रास झाला का बुद्धाला? भिक्षू आणि भिक्षूला मानसिक त्रास होतो का? नाहीये. मग याला म्हटलं तर ही रिक्तता आहे बुद्धिझम मध्ये. शून्यता म्हणजे पूर्ण एक हे नाही, अस्तित्व मिटत नाही आहे. हा जेव्हा व्यक्ती निर्वाण प्राप्त करतो त्याचा पुन्हा जन्म होत नाही, याला एक शून्यता म्हटलं गेलेलं आहे. त्याच्यात दोन प्रकारचा प्रभाव पडतो की त्या व्यक्तीचा पुनर्जन्म करण्यासाठी किंवा होण्यासाठी किंवा घेण्यासाठी ती कारण, ती हेतू सगळ्या प्रकारची त्या व्यक्तीने स्वतः नष्ट केल्यामुळं ते पूर्ण आता रिक्त झाले, ती आता पूर्ण शून्य झालं, असा तो भाव आहे.
आध्यात्मिक जीवन स्वीकारल्यापासून जीवनाकडे बघण्याचा तुमचा दृष्टिकोन?
माझा दृष्टिकोन खूप सकारात्मक आहे. एक पहिली मला एक असं वाटतं, आता जसं काही मला उपासिका म्हणतात, म्हणजे जसं मी तारुण्यामध्ये चीवर परिधान केलं तर काही महिला मला असंही भेटल्या, काही लोक असंही भेटले आधी की बाबा यांनी लग्न विग्न नाही केलं, बुद्धाचं तर त्यांनी तर लग्न केलं, मग यांनी असं का केलं, ते अनेक प्रश्न त्यांच्या डोक्यामध्ये उठले. पण आज त्याच महिला असं म्हणतात की बाबा तुम्ही लग्न बरं नाही केलं कारण तुम्ही पण गुंतल्या असत्या. मग त्याचा अनुभव मला असं म्हणायचं, माझा जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन सकारात्मक आधीही होता, आजही आहे. का? आपल्या स्वतःकडे जर आपण सकारात्मक जर नाही बघू शकलो तर आपण दुसऱ्यांना सकारात्मक कसं शिकवणार? तर मला एवढं म्हणायचंय की तुम्ही तुमचं क्षेत्र कुठलंही असू द्या, तुम्ही संसारी आहात, ज्या क्षेत्रामध्ये तुम्ही कामकाज करतात ते असू द्या, पण त्या क्षेत्रामध्ये किंवा त्या जीवनाकडे पाहण्याचा पहिल्यांदा स्वतःविषयी जो दृष्टिकोन आहे तो सकारात्मक म्हणजे पॉझिटिव्ह ठेवा, की तुम्ही जे करताय ना ते मनापासून करा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल. लोक काय म्हणतात, ते तुमचे लोक किती चुका काढतात, तुमच्याकडे कुठल्या दृष्टीने बघतात, हा पहिल्यांदा तुम्ही विचार करूच नका. जे तुम्ही पाऊल उचलले तुमच्या लाईफमध्ये, जे तुम्ही मार्ग निवडलाय, ज्याची तुम्ही चॉईस केली आहे ज्या मार्गाची, ते मार्ग अनुगमन करत असताना किंवा ते कामकाज करत असताना ते त्याच्यामधून मिळणार तुम्हाला स्वतःला सॅटिस्फाईड काय जाणवतं, तुम्ही स्वतः समाधानी आहात का, तुमचा दृष्टिकोन तुम्हाला ते बरं वाटतं का, स्वतःविषयी तुम्हाला काय, तुम्ही काय विचार करू शकता, याच्यावर पहिल्यांदा तुम्ही पहिले मला असं वाटतं संशोधन केलं पाहिजे. स्वतःविषयी जर मनुष्य सॅटिस्फाईड जर नसेल तर दुसऱ्याला तो शिकवू शकत नाही. तर त्यामुळे माझा दृष्टिकोन जो बघण्याचा आहे की मला असं वाटते की आपण एखादं चांगलं काम जर करत आहोत तर आपला त्याच्यावर परिपूर्णपणे विश्वास असला पाहिजे, नाही का? आणि त्यामुळे मी माझ्या लाईफकडे म्हणजे मी स्वतः माझ्या लाईफकडे मी नेहमी सकारात्मक विचार करते की मी जे जीवन परिधान केलं हे तर माझं मी कल्याण केलंच. का कल्याण केलं? कदाचित मीही लग्न केलं असतं, तुमच्याच मध्ये सारखी असते किंवा अनेक गोष्टी असतात की मला स्वतंत्र लाईफ मिळालं नसतं, बुद्धिझम अभ्यास करायला मिळालं नसता आणि जन्म मला दुःख जे तथा कळलं पण सुद्धा नसतं. आणि हे अनुभवातून शिकल्या गेलं. तर मला असं वाटतं की ज्या गोष्टी आपण अनुभवातून शिकतो तर ते अनुभव आपल्याला चांगल्या प्रकारे पॉझिटिव्ह बनवतात. तर त्यामुळे माझा दृष्टिकोन जो आहे माझ्याविषयी मध्ये मी सकारात्मक ठेवते. मला असं फील होतं की मी जो माझं पाऊल जे उचललं ते खूप चांगलं उचललं, कारण आज मी हजारो नाही कितीतरी लोकांची धर्मसेवा करत आहे. किती लोकांची, किती महिला अशा आहेत की माझ्या लाईफमध्ये आलेले की ज्या महिला शेवटचा म्हणजे आत्महत्या करण्यासाठी निघाल्या, फक्त एक चला बाबा आर्याजीला शेवटचं वंदन करावं आणि मग आपल्या लाईफला संपव, असे सुद्धा महिला माझ्याकडे शेवटचा पर्याय म्हणून फक्त आल्या. पण जेव्हा त्या महिला आल्या आणि जेव्हा त्यांनी त्यांची समस्या शेअर केली, जेव्हा मी त्यांना बुद्धिझमच्या माध्यमातून गायडन्स केलं, म्हणजे बुद्धवचन समजून सांगितलं, तर ते स्वतः आत्महत्या करणाऱ्या महिला त्यांचा दृष्टिकोन बदलला आणि ते आजही जिवंत आहे, जीवन जगतात. ते अशा म्हणतात की बाबा तुमचं जर वेळेवर गायडन्स जर नसतं तर आम्ही आज जगामध्ये नसतो. मी एक निमित्त असू शकतो, तर मी असं म्हणणार नाही की ते माझ्यामुळे वाचल्या, पण मला असं म्हणायचं की त्या निमित्ताला अनुसरून, माझ्या एक निमित्ताला अनुसरून एक कितीतरी अशा महिला की त्यांना एक प्रकारे जीवनदान मिळालं, जीवनाचं वाईट कुठं झालंय? तर आजही अशा काही महिला आहेत की आपल्याला असं वाटतं शिकल्या सवरलेल्या महिला आहेत, पण आजही आपल्या महिला भरपूर कधी कधी डिप्रेशनमध्ये जातात. घरातल्या अनेक समस्या असतात, घरातला कधी कधी पतीचा दात असतो, घरातलं वातावरण फ्री नसते, त्याच्यामुळे महिला खूप त्रस्त झालेल्या असतात. आणि जेव्हा ती येतात माझ्याकडे काही समस्या शेअर करतात, जेव्हा त्यांना गायडन्स करते ते बिलकुल रिलीफ फील करतात. मला असं वाटते याच्यापेक्षा आणखी पुण्यक्रम कोणता मोठा आहे? मग जगा आणि जगू द्या. जो तथागतांनी सांगितलेलं वचन आहे ते मला असं वाटतं की चांगल्या प्रकारे म्हणजे मला माझा असा दृष्टिकोन आहे की ते एक पॉझिटिव्ह आहे.
आर्याजी, मागच्या वर्षी तुम्ही श्रीलंका वर्षावासाकरता गेल्या होता, तर तिथला बौद्ध धर्म आणि भारतातील बौद्ध धर्म किंवा तिथले उपासक आणि आपले भारतीय उपासक, महाराष्ट्रीयन उपासक यामध्ये तुम्हाला काय फरक जाणवतो?
जमीन आसमानचा फरक आहे मॅडम. कारण जमीन आसमानचा फरक असा आहे, पहिली गोष्ट श्रीलंका एक छोटासा देश आहे, महाराष्ट्रापेक्षाही लहान आहे आणि विशेषतः जगाच्या इतिहासामध्ये नंबर 1चा देश आहे बुद्धिझम. 75% लोक बुद्धिझम आहेत, त्यांच्यामध्ये श्रद्धा उत्पन्न करायची गरज पडत नाही, ते ऑलरेडी श्रद्धावान लोक आहे. धर्माचं काम करत असताना जिथं इथं जितका त्रास होतो तिथं काहीच त्रास होत नाही. आणि इथं असं म्हणत नाही की बाबा हे भारतीय लोक खराब आहे किंवा नाही, यांचा पण दोष काहीच नाही आहे. का?
कारण या उपासक आणि उपासिकांना प्रॉपर असं गायडन्स न मिळाल्यामुळं हे लोक अध्ययनामध्ये चुका करतात. पण यांना थोडं शिकवलं ना, ते सुद्धा लोक चांगलेच आहेत असं मला म्हणायचं आहे. म्हणजे माझ्यासाठी मला असं म्हणायचं आहे ना आहे की उपासक उपासिकांमध्ये मी भेद नाही करत, फक्त एवढं मला म्हणायचं आहे की श्रीलंका हा देश असल्यामुळं त्यांची एक उपजाऊ भूमी आहे, सुपीक जमीन आहे. धर्माच्या बाबतीत आपली थोडीशी पडीत आहे, हे आपण मान्य केलं पाहिजे. धर्माच्या बाबतीत मान्य केली पाहिजे, आपण आपली पडीत आहे. पण त्या बाबासाहेबांच्या अथक प्रयत्नामुळे आज आपल्या लोकांना बऱ्यापैकी नाही चांगल्या प्रकारे बुद्धिझम कळतो आहे. म्हणजे आता आपली लोक चांगल्या प्रकारे अग्रेसर आहे असं मला म्हणायचं आहे. पूर्वीसारखे लोक राहिलेले नाही आहे. पूर्वीपेक्षा लोकांमध्ये खूप सुधारणा झालेली आहे आपल्या उपासक आणि उपासिकांच्या मध्ये. म्हणजे तफावत नाही करत असं त्या लोकांना चांगलं आणि या लोकांना वाईट असं नाही म्हणायचं मला. फक्त ते बोध आणि धर्माचा थोडा अभ्यासामध्ये कारण स्वाभाविक आहे ना, त्यांना ते तेवढं वातावरण मिळालं, आपल्या लोकांना वातावरण न मिळाल्यामुळं ह्या गोष्टी आहेत.
बऱ्याचशा देशात फार छोटे छोटे श्रामणेर बघतो किंवा बौद्धाचार्य बघतो.
हा असायला पाहिजे. बघा, ही परंपरा त्या देशाची नाहीच आहे. सामनेर परंपरा ही त्या बाकीच्या देशाची नाही आहे, ही आपल्या भारताचीच परंपरा आहे. कारण स्वतः तथागताच्या पूर्वाश्रमीचे जे त्याचे स्वतःचा मुलगा राहुल होता, यांची प्रवज्जा वयाच्या 7व्या वर्षी झाली, वयाच्या 7व्या वर्षी झाली. आणि तेव्हापासून ते आजपर्यंत वयाच्या 7व्या वर्षी मुलांना प्रवज्जा दिल्या जातं. हे भारताची परंपरा आहे. फक्त फरक एवढा आहे की त्या लोकांनी लवकर ऍक्सेप्ट केलं, आपण ऍक्सेप्ट नाही केलं. कारण आपण आपल्या मुलांना असं वाटतं की नाही बाबा, आपला मुलगा डॉक्टर इंजिनियर बनला पाहिजे, पण धार्मिक नाही बनला पाहिजे, असं आपला कधी कधी कलच नसतो. तर ही परंपरा चांगली गोष्ट आहे. याच्यामध्ये फायदा असा होतो मॅडम, जर आपल्या मुलांना थोडं तसं प्रशिक्षण जर दिलं तर आपल्या मुलांमध्ये एक धर्माचं ज्ञान आल्यामुळे आपली मुलं उद्धट बनत नाहीत. शिकल्यानंतर मुलांना आई वडिलांचं संगोपन करा असं त्यांना शिकवावं लागत नाही, कारण ते स्वतः ते शिकतात. तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं हे जर चांगलं जर सुरू जर झालं तर एक आजच्या जनरेशनला, आजच्या पिढीला एक चांगल्या प्रकारे तो संदेश असू शकतो. बुद्धाने म्हटलेलं आहे की ज्या प्रकारे तुम्हाला तुमच्या पिढीला जर चांगल्या प्रकारे बोध द्यायचा असेल, तुमची पिढी जर तुम्हाला चांगल्या प्रकारे अग्रेसर करायची जर असेल तर तुम्ही स्वतः सुरुवात करायला पाहिजे.
धन्यवाद आर्याजी. आज तुम्ही तुमचा अमूल्य वेळ मला दिला, माझ्या चॅनलला, आम्हाला उमगलेल्या महिला या चॅनलसाठी दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ओके, काही हरकत नाही मॅडम, हे माझं कर्तव्य आहे. आणि तुमचे पण खूप धन्यवाद की तुम्ही सगळ्या वेळातील वेळ काढून आले. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या समाजातील महिलांना या चॅनलच्या निमित्ताने आपण सर्वजण, आपली जी टीम आहे, तुम्ही जे एक जनजागृत करण्यासाठी जो हे उपक्रम तुम्ही हाती घेतलेला आहे, जे तुम्ही हे चॅनल चालवत आहात, या माध्यमातून एक प्रकारे तुमचासुद्धा याच्यामध्ये खूप मोठा सॅक्रिफाईस आहे. सगळी काम बाजूला ठेवून एक वेळ देणं, हे एक नियोजन करणं, तिथं जाणं, भेट देणं, मुलाखत घेणं, हे सुद्धा एक प्रकारे तुम्ही खूप छान प्रकारे अनमोल असं समाज सेवा करत आहात, धर्मसेवा करत आहात आणि या तुमच्या या निमित्ताला अनुसरून अनेक महिला तुमचं बघून प्रेरित होऊ शकतात, त्यांच्याही मध्ये एक चांगली जागृत होऊ शकते. आणि म्हणून तुमचे पुन्हा धन्यवाद आणि तुम्हाला खूप खूप आशीर्वाद.